नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत ती म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. खरोखर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात आणि अनेक शेतकरी बांधव या गोष्टीमुळे परेशान देखील आहेत की शेतकरी बांधवांची कर्जमाफी का होत नाहीये, शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल का आणि जर होईल तर ती केव्हा म्हणजे कोणत्या सालातील होईल आणि कोणत्या शेतकरी बांधवांची होणार आहे, याचबद्दल सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता महायुती सरकारने स्पष्ट वचन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंतची सरसकट कर्जमाफी करू, परंतु अद्यापही मात्र कुठेही कर्जमाफी होताना दिसत नाहीये किंवा सत्ताधारी पक्षातील कुठलेही नेते कर्जमाफीवरती बोलायला तयार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, मग खरोखर आपली कर्जमाफी होईल का? तर मित्रांनो, आता 10 मार्च पासून म्हणजे राज्याचं जे अर्थसंकल्पी अधिवेशन होत आहे तर ते 10 मार्च पासून चालू होत आहे आणि 3 मार्च पासूनच चालू होत आहे. परंतु या अधिवेशनामध्ये, अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये अजितदादा पवार हे अर्थसंकल्प मांडणार आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये जर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला गेला किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा ठराव पास केला तर आणि तरच आपल्याला कर्जमाफी ही मिळू शकते. जर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा कुठेही उल्लेख केला नाही किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्जमाफीसाठी GR काढला नाही किंवा निधीची तरतूद केली नाही तर शेतकरी बांधवांना पुढील 1-2 वर्ष पुन्हा तुम्हाला कर्जमाफीच्या प्रतीक्षेत राहावं लागणार आहे. कारण आता अर्थसंकल्पामध्ये जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय उठला नाही तर मग 1-2 वर्ष पुन्हा कर्जमाफी होणार नाही. परंतु जर अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन सादर करताना त्यामध्ये जर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार केला असेल किंवा शेतकरी बांधवांची कर्जमाफी जाहीर केली तर आणि तरच आपल्याला कर्जमाफी भेटू शकते. शेतकरी मित्रांनो, आता 3 मार्च पासूनच अर्थसंकल्पीय अधिवेशन होत आहे, तर आपल्याला आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होईपर्यंत वाट बघायची आहे की आपलं कर्ज खरोखर माफ होतंय की नाही. आणि यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमचं कर्ज हे रिन्यू करायचं नाहीये, तुम्हाला तुमचं कर्ज हे थकीतच ठेवायचं आहे. कारण जे शेतकरी बांधव थकीत कर्जदार आहेत फक्त त्याच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. जे शेतकरी बांधव आपलं कर्ज रिन्यू करतील, कारण बँकांकडून तगादा दिला जातो शेतकऱ्यांना, काही शेतकरी बांधव घाबरतात आणि लगेचच आपलं कर्ज भरून टाकतात. परंतु मित्रांनो, मार्च महिन्यापर्यंत तरी तुम्ही तुमचं कर्ज भरू नका, म्हणजे अर्थसंकल्पही सादर होईपर्यंत तरी तुमचं कर्ज भरू नका, जेणेकरून तुम्हाला या कर्जमाफीचा जर झाली तर लाभ भेटेल. जर तुम्ही कर्ज रिन्यू केलं तर तुम्हाला कर्जमाफीचा लाभ हा भेटणार नाही. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना अनेक प्रश्न आहेत की नक्की कोणत्या सालातील कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर 2014 ते 2019 पर्यंत कर्जमाफी ही झालेली आहे, परंतु 2019 ते 2025 सध्या चालू आहे. या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारची कर्जमाफी ही झालेली नाही. त्यामुळे जर आता कर्जमाफी झाली तरी ती 2019 पासून पुढच्या सर्व कालावधीची कर्जमाफी होऊ शकते.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार आपल्या भारतीय सर्व शेतकरी बांधवांचं कर्ज हे माफ करतील का? शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती निर्णय घेतील का? कमेंटमध्ये नक्कीच व्यक्त व्हा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.